आरटीओ कार्यालय परिसर त्वरित अद्ययावत करा, एका छताखाली कामकाज चालवा, असं ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी मनोज साळुंखे, आशिष साळुंखे, गजानन मोरे, चेतन भोसले, अनुज निकम, हेमलता मोरे, हिना शेख, लीना सावर्डेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
सांगलीमधील माधवनगर रोडवर चालू असलेलं आरटीओ कार्यालय जुना बुधगाव रोड येथे जुलै महिन्यामध्ये स्थलांतरित करण्यात आलं, परंतु ही जागा नवीन असल्याने इथं येणाऱ्या लोकांना अडचण निर्माण होत आहे. कारण का इथं जी स्वच्छता हवी किंवा मुरूम हवा किंवा इथलं गवत काढलं गरजेचं आहे. त्याचबरोबर या विभागामार्फत चालवले जाणारे जे काही कार्य आहे ते चार विभागामध्ये चार ठिकाणी विभागलेलं आहे. या कारणाने अनेक लोकांनी आमच्याकडे तक्रार केल्या असता आज भारतीय जनता पार्टी आणि आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन आम्ही इथल्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये येऊन तिथल्या अधिकारी प्रसाद गाजरे साहेब यांच्याशी चर्चा केली आणि या साऱ्या गोष्टी आम्ही त्यांना सांगितलेल्या आहेत. या भागामध्ये असणारी ही जागा जी 44 गुंठ्याची जागा म्हणजे जवळपास 1.25 एकरची जागा, जी जागा आपल्या या आरटीओ कार्यालयाला मिळालेली आहे. हे कार्यालय हे जिल्ह्याचं एकमेव नवीन कार्यालय आहे, त्यामुळे ते सुसज्ज असलं पाहिजे, व्यवस्थित असलं पाहिजे आणि लोकांना सोयीचं असलं पाहिजे. याकरिता येण्यासाठी आत येणारा रोड हा चांगला रोड पाहिजे, या ठिकाणी चांगले पेविंग ब्लॉक पाहिजेत. इथं महिला येत असतील किंवा अनेक बंधू येतात तर त्यांच्यासाठी शौचालयाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था आणि शेडची व्यवस्था या सगळ्या सोयी झाल्या पाहिजेत. या गोष्टीसाठी आज येऊन आम्ही या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्याचप्रमाणे PWD अधिकाऱ्यांशी संपर्क साधलेला आहे, महापालिका अधिकाऱ्यांशी संपर्क साधलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तातडीनं होतील याच्यासाठी पाठपुरावा आम्ही करू आणि नक्कीच या ठिकाणी सुसज्ज असं कार्यालय उभं राहील आणि लोकांच्या सेवेला ते सुरू होईल अशी मला खात्री.